पलूस तालुक्यातील औदुंबराच्या पारावर कवितांची मैफिल सजली. कविता ही जिवंत मनाचा उद्धार असे प्रतिपादन कवी संमेलनाध्यक्ष प्राध्यापक संतोष काळे यांनी केले आहे. पलूस तालुक्यातील औदुंबर येथील सदानंद साहित्य मंडळाच्या वतीने आयोजित 74व्या साहित्य संमेलनाअंतर्गत प्राध्यापक संतोष कोळी यांच्या अध्यक्षतेखाली 50हून अधिक प्रतितयश व नवोदित कवी सहभागी झाले होते. प्रत्येक आईचा मुलगा कवी नसतो, पण प्रत्येक मुलाची आई कवी असते. कागदावर आत्माविष्कार उतरवण्याची सवय लावा. कवींची अनुभवांची खोली जितकी अधिक तितके कविता संपन्न होते. पुलंचा छत्र्यांचा चिवडा वाचून कुणी आत्महत्येपासून परावृत्त होत असेल तर त्यावरून साहित्यातील चैतन्याची प्रचिती येते. साहित्य जगण्याची उभारी देते. प्रत्येक माणसाच्या घरात तळघर असते. तळघरात भावनांची घुसळण होऊन अस्वस्थतेतून कविता निर्माण होते. चांगलं लिहायचं तर चांगल्या वाचन चिंतनाची गरज आहे, असं सांगत कवी संमेलनाध्यक्ष प्राध्यापक संतोष काळे यांनी सोनेरी दिवसांचा एक होता काळ या जागतिकीकरणात भरडणाऱ्या गावाचे संदर्भ टिपणाऱ्या कविता सादरीकरणाने रसिकांची मने जिंकली.
माई कळकीच्या बेटातून पिवळशार गाव झालं शिदोबाच्या भंडाऱ्यानं, शिदोबाच्या भंडाऱ्यानं. रामदास येथे आले. एकनाथ महाराजांचे गुरु रामदास स्वामी यांचं निवासस्थान अंकलकोपमध्ये होतं. रामदास येथे आले, साधुदास आले गेले. रामदास येथे आले, साधुदास आले गेले. बाबासाहेबांचे नेत्र इथं भरून या गेले, इथं भरून या गेले. माझ्या कृष्णेच्या काठाला चिरेबंदी जुनावाड, माझ्या कृष्णेच्या काठाला चिरेबंदी जुनावाड. देशामंदी उगवल सर्कसीचं पहिलं झाड. कारण भारतातली पहिली सर्कस 1848 साली अंकलकोपला सुरू झाली.